नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतल्स फूड कॉर्नरमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एकदम टेस्टी चविष्ट अशी रेसिपी, कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबीचं कालवण. अगदी कोकणी मालवणी स्टाईलमध्ये ओल्या खोबऱ्यामध्ये आपण हे कालवण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी इथे कोळंबी घेतलेली आहे, साडेसातशे ग्राम कोळंबी आहे. ती छान स्वच्छ धुवून त्याला मी अर्ध लिंबू, थोडंसं हळद आणि चवीनुसार मीठ लावलेलं आहे. मसाल्यामध्ये मी अर्ध वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि तीन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे. आता आपल्याला खोबरं, आलं आणि कांदा जो आहे तो एकदम हलका हलका परतून घ्यायचा आहे. अगदी रंग बदलून द्यायचा नाहीये, परंतु एकदम असे हलके हलके आपल्याला मसा खोबरं, आलं आणि कांदा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्याच्यामुळे शीतल्स फूड कॉर्नरला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण खोबरं असं छान असं परतून घेणार आहोत. कलर बदली होऊन द्यायचा नाहीये, काळंही करायचं नाहीये, हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान परतून झालेलं आहे, पाहू शकता असा रंग फक्त करायचा आहे. त्यानंतर खोबरं काढून मी थोडंसं तेल टाकून कांदाही चांगला परतून घेणार आहे. अगदी कांद्याचा फक्त ट्रान्सपरंट कलर होईपर्यंतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त जाळायचा नाहीये. तर कांदाही पाहू शकताय असा मस्त असा परतलेला आहे. आता कांदाही मी काढून घेणार आहे. हे सर्व थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आणि एक किचनची छोटीशी पण छान अशी टिप, मसाले तुम्ही वाटताना जर ते आधी थंड केले आणि जर मग वाटले तर आपलं मिक्सरचं भांडंही खराब होत नाही आणि मसालाही छान वाटला जातो. गरम गरम पदार्थ जर भांड्यामध्ये वाटले तर मग आपलं मिक्सरचं भांडं लवकर गळायला सुरुवात होते. तर आता कांदा खोबरं भाजलेला आहे, त्यासोबत मी एक टोमॅटो लालवालं जे आहे तेही वाटून घालणार आहे. अशा प्रकारे पाहू शकता आपला कोळंबी मसाल्यासाठी जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता मी दोन पळी तेल घालणार आहे आणि मग आपला मसाला छान असा परतून घेणार आहे. त्याआधी मी सुके मसाले तुम्हाला दाखवते. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, दोन चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा घरचा मसाला मी घेतलेला आहे. तो मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
सुके मसाले आपले तेलावर छान परतले की मग त्यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला घालून छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. एकदम छान परतून घ्यायचा आहे आणि रेसिपी अगदी टेस्टी आणि अगदी कोकणी मालवणी पद्धतीने जी असते ना तशी आपली ही रेसिपी ओल्या खोबऱ्यातली तयार होते. एकदा नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत. आणि मालवणी मसाला जरी नसेल तरी मार्केटमध्ये कुठेही मालवणी मसाला इझिली अवेलेबल होतो. नसेल घरचा मसालाही घातला तरीही चालेल, तरीही चव छान येते, परंतु ओलं खोबरं घालायचं आहे. आता मी कोळंबीला तर थोडंसं मीठ चवीनुसार घातलेलं होतंच. आता ह्या मसाल्यापुरतं मी तेल घाल सॉरी मीठ घालून घेतलेलं आहे. पाहू शकता मसाला आपला छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी कोळंबी घालणार आहे. कोळंबी एक एवढे सगळे मसाले होईपर्यंत पंधरा ते वीस मिनिटं छान मॅरिनेट झालेली आहे. आता काही काही जणी काय करतात की कोळंबीला थोडासा मालवणी मसाला लावतात, म्हणजे असंच थोडंसं लिंबू, थोडंसं चवीनुसार मीठ, हळद लावतात आणि सेपरेट परतून घेतात. तर त्याने काय होतं ना, आपली कोळंबी आहे ना थोडीशी अशी चिवट होते, म्हणजे अशी रबरासारखी लागते. आणि जर तुम्ही ह्या मसाल्यामध्ये छान कोळंबी परतली, आधी कोळंबी न परतता डायरेक्ट ह्या मसाल्यामध्ये परतली तर कोळंबी आपली शिजायला सॉफ्ट शिजते, तिचा रबर होत नाही किंवा ती चिवट होत नाही, एकदम इझिली पटकन शिजते. त्याच्यामुळे शक्यतो अशी मसाल्यामध्ये परतली तर कोळंबी छान लागते. आता आपण कोळंबी ही छान परतलेली आहे. आता गरजेनुसार जसं तुम्हाला पातळ जसं ग्रेव्ही लागेल त्यानुसार मग पाणी घालायचं आहे. ॲक्च्युली आम्ही हे चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खातो, त्याच्यामुळे मी थोडंसं हे पातळच धरणार आहे, कारण मला मला घरच्यांना भाकरीसोबत चुरून खायला छान लागतं आणि त्यात तुम्ही जर तांदळाच्या भाकरीसोबत खाल्लं तर अप्रतिमच लागतं. आता मी चवीनु चवीनुसार म्हणते, सॉरी, गरज वाटते मला तेवढं मी पाणी घालून उकळून घेणार आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हा कोळंबीचा रस्सा आपला तयार होतो खाण्यासाठी. एकदा करून पहा, मला खात्री खूप आवडेल. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला कोळंबीचा रस्सा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू